माहेरी जाण्याची लगबग सगळ्यांनाच माहिती असते किती आहे आणि लग्न आहे, बर्थडेज आहे, भरपूर काही आहे. म्हणून आता मी जवळजवळ तीन ते चार महिन्यानंतर नेल पॉलिश लावायला आली आहे, जेल पॉलिश करायला आहे करायला आलेली आहे.
जेल पॉलिश करण्याआधी म्हटलं एकदा मॅनिक्युअर करून घ्यावं. सो चांगला एक्सपिरियन्स होता. या सॅलॉनचं इंटेरियर पण खूप छान होतं, मला फार आवडलं. आणि माझं जेल ए सॉरी हे झालेलं आहे आता मॅनिक्युअर. अशी माझी नखं दिसत आहेत आत्ता. मला आता कुठलं नेल पॉलिश लावायचं आहे ते मी चूज करते आहे, कुठला कलर करायचा आहे. आणि तिथपर्यंत त्यांनी मला एक गरम गरम कॉफी आणून दिलेली आहे. फार रिफ्रेशिंग वाटलं मला कॉफी पिऊन. हे अशा प्रकारे माझी नखं झालेली आहेत. मी थोडासा मरून कलर चॉईस केला ह्यावेळेस.
रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आम्ही केक कलेक्ट करायला आलो आहोत. कोणी वेळही समजेल आम्हाला, पण इथलं टेस्ट खूप आवडतं आणि ते आम्हाला बाकीचे आमचे जे आहेत सगळे नातेवाईक त्यांना पण द्यायचं आहे. म्हणून आमचा एवढा अट्टाहास आहे की हा केक आता रात्री साडेबाराला आम्ही घेऊन सकाळी ट्रॅव्हल करणार आहोत नाशिकला. ट्रफल आहे, खराब होणारा नाही आहे. सो बघूया, मी आता एवढं गॅरंटीने बोलते खराब होणार नाही आहे, पण काय होतं ते, पण आमचा एक्सपिरियन्स आहे तो खराब नाही होत.
आई आई तू पुढे बस, मी मी आणि आजोबा आजी.
मागे.
हा, तू पुढे बस.
Okay okay, thank you so much.
तिथे जिथे जागा नसेल ना त्यांच्यामध्ये बसेल मी, तेव्हा जागा नसेल.
कसं मुलं सगळं समजतं.
आई काही करू नाही तुम्हाला. अरे तुझा फोटो करते मी.
नाशिकला पोचल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आणि त्याची हळद होती आणि हळदीची तयारी फार जोरदार होती. खूप सुंदर अशी बाहुलीसारखी ही आमची अनिता दिसत होती. मस्त वाटलं एकदम, खूप वर्षाने तिला बघितलं आहे मी. त्यानंतर हळद नाचवण्याचा जो कार्यक्रम असतो खूप जणांना माहिती असेल, तो इथे सुरू झालेला होता आणि त्याची आई आणि त्याची भावंड सगळेजण नाचत होते इथे. आणि हळदीला सगळेच जण ऑफकोर्स फक्त आणि फक्त डान्स करण्यासाठी येतात, म्हणजे आमच्यासारखे तरी. सो एकदा हळद लागली आणि आम्ही चालू झालो होतो सगळे नाचायला. हा आहे नवरदेव, ज्याला उचलून घेतलेला आहे आणि आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करत होतो. आणि ही नवरी नवरदेव दोघंही फार सुंदर दिसत होते आणि खूप मजा घेत होते डान्सचे सगळेजण. मी आणि माझी मैत्रीण आपलं चालू झालेलं होतं. ही आपल्या एका लहान मुलाला घेऊन आलेली होती. मी माझी मुलगी घरी ठेवलेली होती, कारण की बरंच लांब होतं लग्न <clears throat> घरापासून आमच्या. सो आम्हाला जेमतेम वीस ते पंचवीस मिनटं मिळाले असेल आणि त्याच त्याच वीस ते पंचवीस मिनिटांचा फायदा घेत आम्ही दोघींनी भरपूर धुमाकूळ घातला आणि खूप मस्ती केली. खूप म मजा आली आम्हाला नाचून. बऱ्याच वर्षाने आम्ही एकत्र येऊन नाचलो, फार मजा आली. आणि आता आम्ही तिच्या बाळाला घेतलेलं आहे नाचायला. तो सोफ्यावर बसला होता बिचारा इतक्या वेळ, पण आता मजा करतोय आमच्यासोबत.
आणि त्याची हॉलमध्ये एंट्री झाल्यानंतर आमचे थोडेसे रील वगैरे चालू झाले. बऱ्याच वर्षानंतर करतो आहोत असं काहीतरी एकत्र येऊन म्हणजे, आणि फार मजा आली, मस्ती चालू होती खूप. आणि इथे चालू आहे स्पेशल इव्हेंट केक कटिंग. दोघांचं खूप छान केक होता. केक कटिंग सुरू असताना इकडे स्क्रीनवर लावलेले होतं त्या दोघांचं प्री वेडिंग शूट, जे फार अप्रतिम होतं. खूप छान लोकेशन होतं, सगळेजण लोकेशनबद्दल बोलत होते. त्या दोघांचं गेटअप पण फार सुंदर होतं आणि फार छान दिसत होती दोघांची जोडी. हा आहे रिधान, जो अहमदाबादला राहतो. माझी मैत्रीण रोशनी तिचा मुलगा आहे आणि तो खूप फॅन आहे आपल्या व्हिडिओजचा. त्याला मी कंटिन्यू घेत होती व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात स्पेशल मुमेंट अनिता फ्लोअरवर आलेली आहे. तिची एक स्पेशल एंट्री होती. खूप छान गाणं होतं, ते गाणं मी टाकू नाही शकत आहे आत्ता. आणि ती खूप खुश होती, खूप खुश होती. लग्नाचा दिवस हा खूप हेक्टिक असतो, डोक्यामध्ये हजार विचार असतात, पण तरी पण हे क्षण पुन्हा पुन्हा येत नाही म्हणून खूप एन्जॉय केले पाहिजे असं मलाही वाटतं. ती अगदी मनापासून जगत होती हे क्षण. इतकी छान दिसत होती ती, प्रत्येक गेटअपमध्ये अनिता खूप सुंदर दिसत होती. आणि तिला बघून मला इतकं भरून आलं होतं, कारण की माझी अकरावीपासूनची ही मैत्रीण आहे. खूप भरपूर लाँग डिस्टन्स जरी असलं असलं तरी एकमेकींसाठी काळजी आणि तितकंच प्रेम आजवर आम्ही टिकून ठेवलेलं आहे. आणि ह्या दोघांना एकत्र बघून खूप छान वाटलं. अकरा वर्षाचं यांचं प्रेम आहे आणि ते आज सक्सेस झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. दोघंही नेहमी खुश राहोत हीच देवाकडे प्रार्थना असणार आहे. ही आहे रोशनी पटेल आणि हा आहे जास्मिन, तिचा हजबंड. हे दोघं अहमदाबादला राहतात. रिधानच्या आई बाबा जो हाय करतो आहे. ही समोर बसली आहे ती ज्योती आणि हिचा छोटा मुलगा यज्ञेश, तिचा मोठा मुलगा घरी आहे.
आणि ही आहे पूजा कुलकर्णी, हा आहे रुपेश जो तिचा हजबंड आहे. अजून दोन तीन जणी आहेत. रिधानला व्हिडिओमध्ये यायचं आहे म्हणून तो पुन्हा पुन्हा व्हिडिओमध्ये येतो आहे, पण बिचाराला मराठी कळत नाही. ही आहे अश्विनी, हा हिचा लहान मुलगा आहे, याचं नाव आहे अबीर. आमच्या सगळ्यांच्या गप्पा फार जोरदार चालू होत्या आणि बिचारी लहान मुलं आपली मोबाईलमध्ये अडकलेली होती. आम्ही पण अडकू दिलं त्यांना की ठीक आहे, आजच्या दिवस आम्हाला गप्पा मारू द्या. आमच्यामध्ये दोन जणी आज इथे नाही आहे लग्नामध्ये, एक पुण्याला असते, एक जर्मनीला असते, प्रिया शेळके आणि पूजा भोसेकर, दोघीजणी नाही आहेत. पण नक्कीच आम्ही सगळेजण पुन्हा एकदा एकत्र भेटू लवकरात लवकर अशी अपेक्षा मी करते. बाकी बघू पुढे काय होतंय. या देखील माझ्या अकरावी बारावीच्या मैत्रिणी आहे, सोनाली, प्रियंका आणि हर्षाली. आम्ही पण बऱ्याच वर्षाने भेटलो होतो. दोन दोन संध्याकाळ होत्या, पण वेळ कधी निघून गेला कळालाच नाही, कारण की खूप सगळ्या गप्पा होत्या आणि खूप सगळी मजा मस्ती होती. सगळेजण एवढ्या लांबून लांबून आले आणि आम्ही भेटलो. Thank you so much, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितलात. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा.